लाखो भाविकांचे श्रद्धास्थान खंडेरायाची सासरवाडी व म्हाळसादेवीचे माहेरघर असलेल्या नेवासा बुद्रुक येथील पुरातन खंडोबा म्हाळसा बानुबाई मंदिरात "येळकोट येळकोट जय मल्हार" असा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण करत श्री खंडोबा म्हाळसादेवीचा विवाह सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. विवाह सोहळ्याच्या निमित्ताने खंडोबा म्हाळसा यांचा हळदी समारंभ करण्यात आला. यासाठी नेवासा नगरपंचायतचे नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंह घुले व वैशाली घुले, खंडोबाची वाकडी येथील सेवेकरी गोरक्षनाथ साबुदे, पुजारी संजय घोडके, सावळेराम आयर, ज्ञानेश्वर कोते यांनी सपत्नीक येऊन म्हाळसा देवीला हळद लावून पूजा केली. मंदिराचे मार्गदर्शक संभाजीराव ठाणगे व संगीताताई ठाणगे यांच्या हस्ते खंडोबाच्या उत्सव मूर्तीचे व म्हाळसादेवीच्या मुखवट्याचे मंडोळी बांधून पूजन करण्यात आले.
शुभ पारिजात कपुरा गंधं करी चंद्रमा गावो का मधुरा सर्गयो रंभा वांगणा असं ताराबलं चंद्रबलमंत देव विद्याबलं दैवलंत देव लक्ष्मी पतिदेव सावधान सुइष्ट सावधान आपले
यावेळी झालेल्या म्हाळसा खंडोबा विवाह सोहळ्याप्रसंगी नेवासा शहर व नेवासा बुद्रुक परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.